राष्ट्रीय विज्ञान दिन वैज्ञानिक दृष्टिकोनाचा सन्मान. राष्ट्रीय विज्ञान दिवस हा भारतात दरवर्षी फेब्रुवारी 28 रोजी साजरा केला जातो. 28 फेब्रुवारी 1928 रोजी भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकट रमण यांनी रमण प्रभाव महत्त्वपूर्ण शास्त्रीय शोधाची घोषणा केली. या शोधामुळे त्यांना 1930 साली नोबेल पारितोषिक प्राप्त झाले. त्यांचा हा शोध भौतिकशास्त्राच्या क्षेत्रात एक ऐतिहासिक टप्पा ठरला आणि त्यामुळे भारताला शास्त्रज्ञांच्या पंक्तीत महत्त्वपूर्ण स्थान प्राप्त झाले. या दृष्टीने फेब्रुवारी 28 हा दिवस विज्ञानाच्या क्षेत्रात केलेल्या महत्त्वपूर्ण कार्याची आणि संशोधनाची साक्ष देणारा एक महत्त्वाचा दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे. विज्ञानाचा इतिहास आणि महत्त्व. विज्ञानाच्या शोधांनी मानवतेच्या प्रगतीसाठी अनंत मार्ग खुले केले आहेत. भूतकाळात विज्ञानाची त्याचप्रमाणेच आजच्या काळात देखील महत्त्वपूर्ण भूमिका आहे. प्राचीन काळातील ॲरिस्टॉटलपासून सुरू होणारे वैज्ञानिक विचार आणि यांत्रिक सुधारणांपासून सुरू झालेला विज्ञानाचा इतिहास आज इतक्या मोठ्या पातळीवर पोहोचला आहे की तो आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. विज्ञानाच्या सहाय्याने मानवाने अंतराळातील गूढ सोडविले, औषधांच्या शोधाने हजारो जीवनांचे रक्षण केले आणि आजही आपण विज्ञानाच्या सहाय्याने वेगवेगळ्या वैश्विक समस्यांवर मात करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. विशिष्ट ज्ञानम विज्ञानम अशी विज्ञानाची व्याख्या भारतात करण्यात आली होती. कौटिलीय अर्थशास्त्रात चौलकर्म म्हणजेच मुलाचे जावळ केल्यावर त्याला लिपी व संख्या शिकवायला सुरुवात करावी असे म्हटलेले आहे. छांदोग्य उपनिषदातील सातव्या अध्यायात अध्यायाच्या सुरुवातीलाच विज्ञानाने अनेक विषयांचे आकलन होते, म्हणून विज्ञानाचा अभ्यास करावा असे सांगताना ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, इतिहास, पुराण यांच्याबरोबर नक्षत्रविद्या, भूतविद्या, तृण वनस्पती विद्या, सर्पविद्या, श्वापदविद्या, कीटकविद्या अशा अनेक विषयांची यादी आहे. आज ज्याप्रमाणे विषयांचे वर्गीकरण केले जाते तसे पूर्वी नव्हते. त्यामुळेच आयुर्वेदाचार्याला वनस्पतिशास्त्राबरोबरच प्राणीशास्त्र व रसायनशास्त्रासारख्या आयुर्वेदाला सहायकारी विषयांची सखोल.